रायगड जिल्ह्यात भात शेतीला अच्छे दिन आलेत. भात शेतीचं क्षेत्र दिवसेंदिवस कमी होत असलं तरी भाताचं उत्पादन वाढत असल्याचं दिसून आलेलं आहे. कृषी विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यामध्ये यंदा सरासरी प्रति हेक्टरी 30 क्विंटल भाताचं उत्पादन होईल असा अंदाज आहे. गेल्या 20 वर्षात भाताचं क्षेत्र 35,000 हेक्टरनं घटलं तरी वेगवेगळ्या कारणांनी भाताची उत्पादकता टिकून राहिलेली आहे. त्यासाठी अधिकाधिक उत्पन्न देणाऱ्या भाताच्या नव्या वाणांची लागवड, 21 दिवसांच्या रोपांचा लागवडीसाठी वापर, तसंच लावणीसाठी यांत्रिकीकरण, SRT आणि 4 सूत्री पद्धत वापरण्यात आली. त्यामुळे उत्पादनात वाढ झालेली आहे.
यावर्षी रायगड जिल्ह्याचा विचार केला तर एक 78,000 हेक्टरवर भात पिकाचं जे आहे लावणी झाली होती आणि आपले जे काही सांख्यिकीच्या मार्गदर्शक सूचना असतात त्यानुसार रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 1050 पीक कापणी प्रयोग घेण्यात आले भाताचे. त्यातले 1000 पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले असून आता पीक कापणी प्रयोगांती आपल्याकडे 29 ते 30 क्विंटलच्या आसपास आपली जिल्ह्याची जी उत्पादकता आहे भाताची पर हेक्टर म्हणजे 29 क्विंटल प्रति हेक्टरी ही उत्पादकता यावर्षी निघालेली आहे.
येवल्याच्या मिरचीला युरोपामध्ये प्रचंड मागणी मिळते. त्यामुळे देवठाणमधले शेतकरी बाबासाहेब पवार यांनी आरमार जातीच्या मिरचीची लागवड केली आहे. 3 एकरातील या मिरचीमधनं तब्बल 15 लाखांचा नफा मिळालाय. यापुढे देखील मिरचीच्या भावामध्ये तेजी राहिल्यास आणखी 14 ते 15 लाखांचा नफा शेतकऱ्याला अपेक्षित आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
तिखट असलेल्या मिरचीची गोड कहाणी जाणून घेण्यासाठी आपण येवला तालुक्यातल्या देवठाण या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी शेतकऱ्यानं 3 एकर क्षेत्रावर मिरचीची लागवड केली. या मिरचीतून या शेतकऱ्याला चांगला नफा आता मिळायला सुरुवात झाली आहे. तसेच देवठाण येथील मिरची ही युरोप कंट्रीमध्ये देखील एक्सपोर्ट होते आहे. आपल्यासोबत आहे शेतकरी, मला सांगा काय तुमचं नाव सांगा आणि किती तुम्ही मिरचीची लागवड केली, कसा तुम्हाला नफा मिळाला?
माझे नाव बाबासाहेब कारभारी पवार, राहणार देवठाण. मी 3 एकरावरती आरमार या मिरचीची लागवड केलेली आहे. आतापर्यंत या मिरचीचे 3 तोडे झालेले आहेत. 3 तोड्यांमधून 3 एकरामध्ये आतापर्यंत 36 टन माल विक्री झालेला आहे आणि या 36 टनामधून मला आतापर्यंत 16 लाख रुपये मिळालेले आहेत. त्यापैकी खर्च हा 6 लाख रुपये गेलेला आहे माझावाला.
आतापर्यंत तुम्ही मिरची किती ठिकाणी कुठे कुठे विकली, कुठे एक्सपोर्ट होती तुमची मिरची?
आमची मिरची युरोपमध्ये एक्सपोर्ट होते.
कृषी विभागाच्या कोणत्या योजना होत्या की त्यातून शेतकऱ्यांना या योजनांचा फायदा घेता आला आणि ह्या मिरचीची लागवड करता आली, आपण जाणून घेणार आहोत. तालुका फलोत्पादन अधिकारी हितेंद्र पगार आहेत आपल्यासोबत. सर, मला सांगा की कुठल्या अशा योजना होत्या की ज्याचा शेतकऱ्यांना फायदा घेता आला?
पारंपरिक पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांना बदल घडवून आम्ही शेततळं, मल्चिंग, अस्तरीकरण आणि ठिबक सारख्या योजनांचा लाभ दिला. परंतु याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे निर्यातीसाठी जे जे काम आहे की ग्रेपनेट, अनारनेट प्रमाणेच व्हेजनेटच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं रेसिड्यू मॅनेजमेंटचं काम कृषी विभाग करतं आणि त्यातून हा सगळा निर्यात होणारा माल, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला मालाला 2 रुपये जास्त मिळण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम कृषी विभाग करत असतं.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
कापसाला हमीभाव मिळत नसल्याने धुळ्यातील शेतकरी अडचणीत आलाय. कापसाला 6,500 ते 7,000 प्रति क्विंटल दर मिळतोय. हमीभावापेक्षा दर कमी मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 2 वर्षांपासून त्यांनी कापूस साठवून ठेवलाय. कापसाचे दर वाढतील अशी आशा होती, मात्र कापसाचे दर वाढलेच नाहीत. शासनानं हमीभाव केंद्र सुरू करून योग्य दर द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
शेतकऱ्यांनी जगावं कसं? आणि इथं इलेक्शनच्या पहिले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे देखील आले होते आणि तिथे आमचे उपमुख्य, तत्कालीन उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांनी देखील आमच्या धुळ्यामध्येच शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होते की आम्हाला निवडून आणून द्या, आम्ही कपाशीला भाव देऊ. तरी देखील पहिले अधिवेशन नागपूरला सुरू झालं. कदाचित आमच्या मुख्यमंत्री साहेब झाले ते त्यांना आठवण शेतकऱ्यांची पडली असेल. माझी एक शेतकऱ्यांकडनं विनंती आहे की त्यांना आठवण येऊन पहिल्याच अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच अपेक्षा करतो.
वातावरणातील वाढत्या गारव्याचा परिणाम रब्बी पिकांवर झाला असल्यामुळे शहापूर आणि भिवंडी तालुक्यातील बळीराजा चिंतातूर झालाय. वाल, हरभरा, मूग आणि तूर या रब्बी पिकांवर घाटे अळीसह बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. रोगामुळे पिकं मुरडू लागलेली आहेत, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांनी.
आपण सध्या शहापूर तालुक्यातील मढ ह्या गावात आहोत. या ठिकाणी आपण एका शेताच्या बांधावर आलो आहोत की शेतकऱ्यांनी केलेल्या रब्बी पिकावर थंडीमुळे काही रोगाचा प्रादुर्भाव झाला. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ की कशा प्रकारे या वातावरणाचा या शेतीवर परिणाम झाला. काय सांगाल?
आता 4-5 दिवसापासनं थंडीची लाट असल्यामुळे आम्ही मूग, वाल, हरभरा आणि तूर आणि थोडक्यात म्हणजे असे छोटे मोठे आम्ही रब्बीचे पीक घेत आहोत. पण आज 4-5 दिवसापासून जास्त थंडी असल्यामुळे त्याच्यावर आता करप्या रोग पडल्यासारखं झालंय आणि मुरडा रोग पडल्यासारखं झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे करावे आणि तरी तुम्ही शेतकऱ्याला काहीतरी मोबदला मिळावा आणि त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती.
सोबत अजून काही शेतकरी आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचे पीक तुम्ही घेताय आणि काय झालं सध्या?
भाताचं सुद्धा आमचं तसंच झालेलं आहे. अवकाळी म्हणजे भरपूर पाऊस पडल्यामुळे अतिवृष्टी, त्याच्यामुळे भाताचं खूप नुकसान झालंय आणि शासनाने खूप वेळा आश्वासन दिले की आम्ही पीक पाणी करू, तुम्हाला कर्जमाफी वगैरे करू, ते कागदावरच चालू आहे, पंचनामे सुद्धा होत नाही. याकडे शासनाने लक्ष देऊन शेतकऱ्याला दिलासा मिळावा असं माझं मत आहे.
मी उमेश जाधव, Zee 24 taas, Shahapur.
नांदेडमध्ये विद्युत पुरवठा नसल्यानं ऊसाचं पीक धोक्यात आलंय. त्यासाठी शेतकऱ्यांनी दिवसा विद्युत पुरवठा करण्याच्या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन केलंय. उमरी तालुक्यातल्या हिरड गावात रब्बी हंगामासाठी इसापूर धरणातनं गोरठा ते वाघाळा कॅनॉलला पाणी सोडलं जातं. मात्र पाणीपाळी काळामध्ये महावितरणकडनं फक्त रात्रीच 8 तास वीज दिली जाते. त्यामुळे पाणी पातळीच्या 7 दिवसाच्या काळात किमान 20 तास वीज द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
पाणी पाळी कालावधी असते त्या कालावधीमध्ये 8 दिवस पाणी कालावधी राहते, पण आम्हाला विद्युत प्रवाहाचा एवढी मोठी अडचण आहे की आमचं अतोनात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होते. मला लाईट जेमतेम त्यांनी महाराष्ट्र शासनाचा त्यांनी असा नियम सांगितला आहे की 8 दिवस लाईट त्यांनी आम्हाला एका दिवसासाठी 8 तास लाईट देतात, पण त्याच्यामध्ये 2 तास लाईट ही गुल होते आणि शेतीसाठी ते पाणी आम्हाला उपलब्ध होत नाही, कमी पडते लाईट. आम्हाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांना की त्यांनी 24 तास आम्हाला पाणी पाली कालावधीमध्ये आम्हाला त्यांनी 24 तास लाईट द्यावं.
धुळे जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून कडाक्याच्या थंडीचा परिणाम दिसून येतोय. दाट धुकं पडत असल्यामुळे रब्बी पिकांवर याचा परिणाम होतोय. वाल, हरभरा, मूग आणि तुरीच्या पिकांवर घाटेअळीसह बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतोय.
असा लागला.
Zee 24 Taas.